नमस्कार. जालन्यातील व्यापाऱ्याला एक कोटी एकोणतीस लाखांचा गंडा. सायबर पोलिसांनी अकाउंट फ्रीज करून रक्कम केली वसूल. जालना पोलिसांच्या कारवाईचं कौतुक. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली सविस्तर माहिती.
अ, जालनामध्ये एक एक कोटी एकोणतीस लाखाचा फ्रॉड झाला होता. त्याबद्दल चार महिना अगोदर सायबर पोलीस स्टेशन जालना यांना तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारचे शोधमध्ये अ, शिंदे साहेब जे सायबर पी आय आहे आमच्या आणि यांची टीमनी खूप चांगला मेहनत घेऊन अ, तो माणूसचे सगळे अकाउंट फ्रीज केले होते. त्यानंतर त्यांचे बिल कॅन्सल करून अ, त्याला आपण हजर केलं. त्यानंतर त्यांनी एक कोटी एकोणतीस लाख रुपये जे फिर्यादी आहे त्यांना परत केली. हा कामगिरी सायबर पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी आणि त्यांचे इन्चार्ज यांनी मिळून केलेली आहे. आणि याच्यातून एक गोष्टी अशी आहे की सायबर फ्रॉड जेव्हा होत आहे, जर वेळेवर पोलिसला माहिती भेटली तर त्या रिकव्हरी होणे शक्य असते. तर अ, ज्यांच्याकडून असा फ्रॉड होत आहे त्यांना निवेदन आहे की त्यांनी पुढे येऊन पोलिसांनी तक्रार केली पाहिजे आणि पोलीस प्रयत्न करून शंभर टक्के पैसे रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो.